मला की तुम्ही या वयात कॅमेरा घेऊन रंकाळ्यावरती काय करताय? गुड मॉर्निंग, सुप्रभात. तर आजच्या दिवसाची सुरुवात करतोय. दहा किलोमीटर आत्ताचे रनिंग झालेले आहेत, हे बघा. तर आता एक दोन किलोमीटर वॉकिंग करेन. आज प्रयत्न करेन की बारा हजार स्टेप कंप्लीट होतील, आरामात होतील. समोर एक आजी आजी दिसत आहेत. भरपूर वेळ झाला. मी मगाशी पण एकदा ऑब्झर्व केलं होतं एक फर्स्ट राऊंड मारताना. कॅमेरा घेऊन आहेत दोघं पण, आजी आजी पण. तर कुतूहल मला हे आहे की या वयात कॅमेरा घेऊन दोघं पण आजी आजी फोटोग्राफी करतायत. तर त्यांना विचारायचा प्रयत्न करेन मी, त्यांनी कम्फर्टेबल आहेत का व्हिडिओमध्ये. काकांना मी जस्ट आता रंकाळ्यावरती बघितलं होतो. जाता जाता बघितलं की आजांच्या हातात आणि काकूंच्या हातात पण कॅमेरा आहे. त्याच्यामुळं मला कुतूहल वाटलं की त्यांना प्रश्न विचारावं. तर विचार प्रश्न विचारायचा आहे मला की तुम्ही या वयात कॅमेरा घेऊन रंकाळ्यावरती काय करताय?
अ, आम्हाला मी आर्मीच्या मेडिकल कॉलेजमध्ये होतो पुण्याला.
ओके,
ते दोन हजार नऊ साली रिटायर झालो. रिटायर झाल्यापासून हा बर्ड वॉचिंगचा छंद लागला.
बरोबर.
आम्ही भारतामधल्या जवळजवळ वीस स्टेट्समध्ये गेले पंधरा वर्ष भटकंती करतो.
वा वा वा,
मध्ये फक्त कोविडच्या ह्याच्यात दोन तीन वर्ष गेली आणि आम्हाला दोघांनाही बर्ड फोटोग्राफीचा छंद आहे.
बरोबर. अतिशय बघून मला खूप छान वाटलं.
हा.
हे किती आता किती वर्षापासून तुम्ही हे छंद जोपासताय?
दोन हजार नऊ सालापासून.
नऊ पासून.
हा, मला मला तर शहात्तर चालू आहे आणि तिला त्र्याहत्तर चालू आहे.
ओके, छान वाटतंय की या वयामध्ये पण छंद जोपासणं, कारण आताच्या जर ह्याच्यात बघितलं पण आजूबाजूला तर सर्रास जे वृद्ध आहेत किंवा ज्यांचं वय जास्त झालंय त्यांचं म्हणणं असतं की आता घरातनं नाही बाहेर पडायचं आपल्याला, हा हातपाय दुखतायत, हे जास्त कारणं देतात.
हा. मला असं वाटतं एखाद वेळेला आम्ही निसर्गात फिरतो, ते आम्हाला फिट ठेवतं किंवा आम्ही फिट आहोत म्हणून निसर्गात फिरू शकतो, असं एक हे आहे.
बरोबर बरोबर. हो हो हो, अगदी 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 बरोबर आहे.
हा? <laughs>
तुम्हाला कुठलं मग गोळ्या वगैरे नसतील चालू काहीच?
एक बीपीची गोळी आहे.
हा, मग तेवढं ते पण काय वाटत नसेल तुम्हाला त्याच्यामुळं?
काय नाही, त्याचा जास्ती विचार नाही करायचा. ती गोळी घ्यायची आणि आपलं काम चालू ठेवायचं.
बरोबर बरोबर. प्रॉपर कोल्हापूरचेच तुम्ही?
नाही, पुण्याचे आहोत. इथे हा माझा याचा
पुण्याचे आहेत आता?
माझं माहेर आहे इथे.
ओके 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 ओके, बरोबर.
धाकटा भाऊ इथे असतो विजयनगर कॉलनीमध्ये, त्याच्याकडे आम्ही आलो.
काकू, तुम्हाला पण पहिल्यापासून छंद आहे?
हो, यांच्याबरोबर आम्ही दोघे एकत्र.
सरांसोबत तुम्हाला पण छंद लागलेला आहे व्हिडिओचा. वा वा, मला तुम्हाला भेटून खूप छान वाटलं.
Thank you.
धन्यवाद, खूप खूप धन्यवाद, धन्यवाद.
तुम्हाला शुभेच्छा. अच्छा.
त्यांना बघून तर असं वाटतं की या वयात जर शहात्तराव्या वर्षी जर काका छंद जोपासू शकतायत मग आपण का नाही? आपण जे कारणं देतोय प्रत्येक वेळेला की एवढं काम आहे, बाकीच्या सगळ्या गोष्टी आहे, टेन्शन आहे, नाही, तर आपण पण आपले छंद जोपासले पाहिजे, स्वतःसाठी वेळ काढलं पाहिजे. बाकीच्या गोष्टी तर होत राहणार आहेत.
येस, आज ऑफिसला जायची आता वेळ झालेली आहे, ऑफिसला निघतो आहे. तर हे आहे कोल्हापूरचं इस्कॉन टेम्पल. तर कालच्या डेटला जर तुम्ही बघाल तर काल देखील माझे जवळपास अठरा हजार तीनशे स्टेप कंप्लीट झालेले आहेत. त्यामध्ये पाच किलोमीटर रनिंग आणि पाच किलोमीटर वॉकिंग जे आहे ते मी कंप्लीट केलं होतो. आणि आजच्या डेटला जर बघायचं असेल तर आजच्या डेटला देखील जवळपास माझे अठरा हजार सेम स्टेप कंप्लीट झालेले आहेत. आणि वॉकिंग आणि रनिंग जर बघाल तर त्याच्यामध्ये जवळपास साडेतीन किलोमीटर वॉकिंग आणि दहा किलोमीटर रनिंग जे आहे ते आजच्या डेटमध्ये मी कंप्लीट केलेलं आहे. तर अशाच पद्धतीनं मी तुम्हाला माझे काही टिप्स पण शेअर करेन की कशा पद्धतीनं आपण पंधरा हजार स्टेप कंप्लीट करू शकतो आहे. तर असंच व्हिडिओ बघत राहा. तर चला, आज टार्गेट कंप्लीट झालेलं आहे. आत्तापर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार. जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.